श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण 30 फुटापर्यंतच काढण्यात यावे व सर्व दुकानदारांना पर्यायी जागा देऊन आर्थिक मदत करण्यात यावी. मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे. श्रीरामपूर प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी. श्रीरामपूर शहरात चालू असलेले अतिक्रमण 50 फूट न करता 30 फुटापर्यंतच अतिक्रमण काढावे व दुकानदारांना पर्यायी जागा देऊन त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी, असे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगरपरिषद श्रीरामपूर प्रशासक, प्रांताधिकारी व मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे म्हणाले की, श्रीरामपूर शहरात दि. 28 जानेवारी 2025 रोजीपासून सुरू असलेल्या अतिक्रमण काढण्याची मोहीम त्वरित स्थगित करण्यात यावे. कारण असे की यापैकी अनेक व्यावसायिक 50 ते 60 वर्षापासून तर काही 30 ते 40 वर्षापासून व्यवसाय करून तुटपुंजा पैशात व उदरनिर्वाह चालवित आहे. नगरपरिषद अतिक्रमण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांच्याशी आर्थिक तडजोड करून त्यांना दुकान बांधण्यास सहकार्य केले व अतिक्रमण नाही. तसेच श्रीरामपूर शहरात बिल्डर लॉबी व पैसेवाले मोठे व्यावसायिक दुकानदार यांनी नगरपरिषद बांधकाम विभागाला बांधकाम परवानगी घेत असताना पार्किंगची जागा कागदोपत्री दाखवून कंप्लिशन सर्टिफिकेट घेतलेले आहे व प्रत्यक्षात पार्किंगच्या ठिकाणी गाळे बांधून विक्री केले व काहींनी भाडेतत्वार दिले. अशा पार्किंगची व्यवस्था न करणाऱ्या व अधिकाऱ्यांची शासनाची दिशाभूल करून फसवणूक करणाऱ्या सर्वांवर कारवाई करून पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच यापूर्वी देखील अतिक्रमणाबाबत अनेक नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत व त्यांना आजपर्यंत आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाचे न्याय भेटलेले नाही. अशा तक्रारदारांनी केलेल्या तक्रारीचे सखोल चौकशी करण्यात यावी व दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. आमच्या निवेदनाची दखल घेऊन सखोल चौकशी करून आम्हाला न्याय देण्यात यावा, अन्यथा आपण पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहे असे समजून आपल्यासह कार्यवाही व्हावी यासाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल. मग होणाऱ्या परिणामास आपण जबाबदार राहाल याची नोंद घेण्यात यावी, असे मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे म्हणाले. सदर निवेदन देण्याप्रसंगी बाबासाहेब शिंदे, मनसे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संजय नवथर, उपजिल्हाध्यक्ष अमोल साबणे, तालुकाध्यक्ष सतीश कुदळे, शहराध्यक्ष विलास पाटणी, मनसे तालुका संघटक ता. अध्यक्ष कामगार सेना भास्कर सरोदे, मनसे तालुका सचिव ता. अध्यक्ष रोजगार सेना निलेश सोनवणे, मनसे शहर संघटक ता. अध्यक्ष सहकार सेना अमोल वडितके, मनसे तालुका सरचिटणीस ता. अध्यक्ष वाहतूक सेना नितीन जाधव, ता. अध्यक्ष रस्ते आस्थापना संकेत शेलार, उपजिल्हाध्यक्ष मनविसे अतुल खरात, तालुकाध्यक्ष मनविसे संदीप विश्वंभर, शहर उपाध्यक्ष मारुती शिंदे, शहर उपाध्यक्ष अक्षय काळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.